सुख शांती मन शांती आरोग्य हे सूत्र अंमलात आणण्यासाठी आधुनिक धावपळीच्या जीवनात मनशांतीची गरज निर्माण झाली आहे. मनुष्याच्या विनाशकारी बुद्धीमुळे निसर्गचक्रावरती गंभीर परिणाम दिसून येत आहे. कोविड-19 ह्या निसर्गाची अन्नसाखळी तुटल्यामुळे संसर्गजन्य विषाणूला सामोरे जावे लागले. यावेळी विलगीकरण मास्क याचा वापर करायला लागला. हा एकच उपाय प्राथमिक स्वरूपात दिसला. यावेळी मन शांती ऑक्सिजन याची गरज निर्माण झाली. ही गरज ओळखून भविष्यात मनशांती ध्यान यासाठी प्राचीन पर्णकुटिका निर्मिती करावी अशी संकल्पना ब्रह्माकुमारी मसूर परिवारातर्फे डॉक्टर अंजली कुराडे यांच्या मनात आली. त्यांनी अध्यात्म व आयुर्वेद याचा सांगड घालत मसूर सारख्या खेड्यामध्ये प्राचीन पर्णकुटिका साकारली आहे. त्यामध्ये ध्यान सेंटर निर्मिती केली आहे. बांबूपासून प्राचीन पर्णकुटीची झोपडी साकारली आहे. मसूर सारख्या बाजारपेठ खेड्यात 9 गुंठ्यामध्ये त्यांनी प्राचीन ध्यान सेंटर निर्मिती केली आहे. स्त्री रोग तज्ज्ञ डॉक्टर अंजली यांनी मानसिक तणाव व स्त्रियांच्या मासिक पाळीच्या आजारावरती यशस्वी अभ्यास करून त्यावरती औषध उपचार करून बऱ्याच स्त्री आजार नियंत्रण आणले. भविष्यामध्ये मानसिक तणावामुळे स्त्रीच्या गर्भावती गंभीर परिणाम होऊ शकतो. सोशल मीडिया व मोबाईल इतर ॲक्टिव्हिटीजमुळे मुलांच्यावर गंभीर परिणाम दिसू शकतो. यासाठी आजार होण्यापूर्वी समुपदेशन काळाची गरज आहे. यासाठी हे ध्यान सेंटर मसूर कराड तालुक्यात भविष्यात आध्यात्मिक क्रांती घडवून आणेल असा विश्वास मनीषा दिदी यांना वाटतो. यावेळी अंजली कुराडे यांनी सांगितले की प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख शांतीसाठी आपण परमेश्वराच्या सेवेसाठी विलीन होतो, त्यावेळी मानसिक समाधान मिळते. आचार विचार आध्यात्मिक मनशांतीसाठी ध्यान करणे काळाची गरज निर्माण झाली आहे. शिव परमात्मा बाबांच्या कृपेने मला लोकसेवेच्या माध्यमातून ईश्वर सेवा करण्याची संधी मिळत आहे, याचा मला अभिमान आहे. या त्यांच्या उपक्रमाबद्दल त्यांचं विस्तारातून अभिनंदन होत आहे. अक्षय तृतीया निमित्त योगभट्टी व ब्रह्माभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर अंजली कुराडे मॅडम यांच्या meditation सेंटरवर ध्यान कक्षाचे उद्घाटन राजयोगिनी ब्रह्माकुमारी उषा दिदी कराड सेवाकेंद्र संचालिका, राजयोगिनी ब्रह्माकुमारी मनीषा दिदी कार्वे सेवाकेंद्र संचालिका व राजयोगिनी ब्रह्माकुमारी शैलजा दिदी मसूर सेवाकेंद्र संचालिका यांच्या शुभ हस्ते झाले. याप्रसंगी माननीय मानसिंगराव जगदाळे साहेब, दिनकर शिरतोडे, सतीश कदम पिरजादे, चंद्रकांत घोड, डॉक्टर वैभव पवार, मनीषा जगदाळे ब्रह्माकुमारीचे साधक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार राजयोगी ब्रह्माकुमार संतोष भाई यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येने साधक ग्रामस्थ उपस्थित होते. News Marathi Live प्रतिनिधी राहुल पवार, कराड.
हो, आता मे महिन्याची सुट्टी लागलेली आहे, तर इथे आम्ही एक लहान मुलांसाठी बालसंस्कार शिबिरचं आयोजन आम्ही लवकरच करणार आहोत. इनफॅक्ट पुढच्या आठवड्यात 8 तारखेपासून, 8 मे पासून ते एक 10 दिवस आम्ही बालसंस्कार शिबिर सुद्धा घेणार आहोत मुलांसाठी. आणि मुलं आजकालची खूप चंचल झालेली आहेत, तर त्यांना शांत बसा, त्यांचं मन कसं शांत ठेवायचं हे आम्ही त्यांना शिकवणार आहोत आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजद्वारे त्यांना आम्ही हे शिकवणार आहोत.
म्हणजे शालेय अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त आपण त्यांना मनशांती आणि इतर ॲक्टिव्हिटीज, म्हणजे मनुष्याच्या डोक्यामध्ये एका वेळी 72,000 मॅक्झिमम विचार येतात आणि ते तुमच्या मते पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये घेतले तर भविष्याची पिढी आचार आणि विचार आणि संस्कृती टिकून राहील.
बरोबर. विचार meditation मध्ये आपल्याला काय करायचं आहे की चांगलेच विचार करायचे आहेत आणि विचारांची गती स्लो करायची आहे, क्वालिटी त्याची चांगली ठेवायची आहे आणि क्वांटिटी त्याची आपल्याला कमी करायची आहे, जेणेकरून हे माझं मन स्थिर राहणार आहे. कारण जेव्हा माझं मन व्यर्थ विचार करतं तेव्हा माझ्या मनाची शक्ती घटत असते आणि जेव्हा मनाची शक्ती घटते तेव्हा जेव्हा माझ्या लाईफमध्ये एखादी सिच्युएशन येते आणि त्या सिच्युएशनमध्ये मला एखादा निर्णय घ्यायचा असतो तर तो मी व्यवस्थित निर्णय घेऊ शकत नाही, कारण का माझं मन हे कन्फ्युज्ड असतं.
म्हणजे गर्भसंस्कार करण्याची गरज आता निर्माण झाली आहे
हो, गर्भसंस्कार सुद्धा आणि बालसंस्कार सुद्धा.
सुद्धा.
खरं तर प्रत्येक आईने जर 9 महिने गर्भामध्येच बाळाला संस्कार दिले तर आपल्याला नंतर लाईफ टाईम त्या बाळावरती काही काम करायची गरजच राहणार नाहीये, कारण का 9 महिने त्या बाळाला आईचे संस्कार मिळत आहेत. आणि त्यासाठी आपण मुलांना दोष देतो, पण खरं तर आईने सुद्धा 9 महिने मोबाईलचा प्रॉपर वापर करायला पाहिजे आणि तिला ॲक्च्युली meditation ची गरज आहे.